बुलढाणा अर्बन वेअर हाऊस घोटाळा अद्यापही न्याय नाही. बुलढाणा अर्बन जोमात, शेतकरी व्यापारी कोमात. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा अर्बन ही नामांकित बँक असून या बुलढाणा अर्बन वेअरहाऊसकडून चक्क व्यापारी हरीश राठी यांचा पन्नास लाख रुपयांच्या मालाची हेराफेरी प्रकरणी अडत व्यापारी हरीश राठी हतबल. पालकमंत्री, मंत्रालय, पोलीस अधीक्षक तथा बुलढाणा अर्बन प्रशासनाकडे वारंवार हेलपाटे. पोलिसांची देखील या प्रकरणाकडे थंड बस्त्यात चौकशी. पालकमंत्र्यांच्या आदेशाला देखील केराची टोपली. पोलीस अधीक्षकांच्या आदेशाला पण मानत नाही खामगाव पोलीस. पीडित हरीश राठी यांचे आरोप. खामगाव पोलीस देखील करतात धाक दडप. खामगाव ग्रामीण पोलीस सांगतात शहर पोलीसकडे जा, तर शहर पोलीस सांगतात ग्रामीण पोलीसकडे जा. पीडित राठी यांचा आरोप. अद्यापही न्याय नाही. इच्छा मरणाची मागणी करूनही न्याय मिळेना. या प्रकरणाकडे शेतकरी नेते यांनी या प्रकरणाकडे लक्ष देण्याची गरज.
मी बुलढाणा अर्बन इथं माल ठेवल्यानंतर ग्रामीण टेंभुर्णा इथे माल ठेवलेला होता गोडाऊनमध्ये. तिथून जे क कम हे घटना घडल्यानंतर मी ग्रामीण पोलीस स्टेशनला गेलो. ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत हद्दीत येथे टेंभुर्णा वेअरहाऊस, तर तो माल पूर्ण एकूण रक्कम पन्नास लाख रुपयाचा माल होता.
अंदाजे माल किती रुपयाचा होता?
तिथं गेल्यानंतर त्यानं तपास न करता उलट मला दामदळ हे केलं आणि तिथं D Y S P Vinod Thakare म्हणून आहे, त्यांनी मला उद्धट भाषेत वागणूक दिली आणि कोणती कारवाई न करता मी जोपर्यंत इथं आहो तोपर्यंत तुमचं कोणतीच प्रकारची कारवाई होऊ देणार नाही अशी मला समज दिली. तर मग आपल्या D Y S P S P साहेब बुलढाणा इथं गेलो, त्यांना झालेला प्रकार सर्व सांगितला. त्यांनी मग नंतर मला शहर पोलीस स्टेशनला पाठवलं. शहर पोलीस स्टेशनला बी त्यांनी मला सांगितलं बुवा हे जे सदर प्रकरण आहे हे प्रकरण टेंभुर्णा वेअरहाऊसला येतं आहे, तुम्ही तिथंच जा, तिथं जाऊन कंप्लेंट करा. त्यांचं काम आहे कंप्लेंट गुन्हे दाखल करणं, चौकशी करून गुन्हे दाखल करणं.
आता प्रकरणात चौकशी न झाला तर पुढे काय निर्णय घेसाल तुम्ही?
या प्रकरणात मला न्याय नाही मिळाला तर मी आत्मदहन म्हणजे इच्छा मरणाची परवानगी मागलेली आहे आणि इच्छा मरणाची मरणाची परवानगी मला देण्यात यावी.